मी महबूब अलीभाई बागवान, राहणार नॉर्थ पोलीस पाठीमागे. सदर दोन्ही पोलीस मध्ये असलेला सरकारी रस्ता अतिक्रमण करून जाण्या येण्यासाठी खूपच त्रास होत आहे. बाजूला गटारा, इकडं बाजूला गाड्या, मोटरसायकली, त्याच्यानंतर दुकान थाटलेले आहेत आणि शेळ्या बांधलेल्या आहेत. समोर मंडप दिसत आहे. हां, अक्कलकोट शहरामध्ये नगरपालिकेचं अस्तित्व आहे का नाही हे कळत नाही.
आपली काय मागणी आहे सध्या? काय मागणी आहे?
आम्हाला रस्ता मोकळा करून मिळावा.
हा सरकारी जागा आहे का?
सरकारी जागा असताना सरकारी जागेवरती अतिक्रमण करून दुकानात आणले, गाड्या लावलेल्या आहेत.
जाण्या येण्यासाठी हे रस्ता केलेला आहे.
हा रस्ता आहे ना, कार्नर चौकात मिरवणूक असल्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून शाळेला जाणाऱ्या लहान मुली, स्त्रिया या मार्गाचा वापर करतात. सदर रस्ता पूर्णपणे
किती वर्षापासून हे रस्ता आहे?
जवळजवळ 100 वर्षापासून रस्ता आहे.
बरं, आता काय अडचण आहे या रस्त्यावर?
आता रस्त्यावरती पूर्णपणे अतिक्रमण केलेलं आहे.
तुमची मागणी आहे की रस्त्यावरचे अतिक्रमण काढला पाहिजे.
अतिक्रमण त्वरित काढून द्यावे. हे अतिक्रमण नाही काढलं तर आम्ही नगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन करू.
कुठली गल्ली कुठली गल्ली आहे का? एरिया काय?
ही शास्त्री गल्ली, दोन्ही पोलीस स्टेशनच्या मधला मार्ग, डिग्गीबोळ.
रोडवर सगळा दुकानावर मांडलेला आहे.
हा.
अतिक्रमण काढलं पाहिजे, तुमची मागणी आहे.
मागणी आहे. अतिक्रमण काढले नाही येणाऱ्या 15 दिवसामध्ये म्हणताना गल्लीतले लोक जाऊन नगरपालिकेसमोर.
तुमचं नाव सांगा.
महबूब अलीभाई बागवान.
प्रॉपर राहणार कुठले तुम्ही?
प्रॉपर नॉर्थ पोलीस पाठीमागे. हा जो अतिक्रमण करून रस्ता मुक्त करण्याची नगरपालिका सीओना माझी कळकळीची विनंती आहे, जेणेकरून स्त्रियांना आणि शाळेतील लहान मुलांना जाता येत आहे, कारण चौकात खूपच ट्रॅफिक वाढलेला आहे. पर्यायी मार्ग म्हणून महबूब अलीभाई बागवान, राहणार नॉर्थ पोलीसच्या पाठीमागे, सदरू डिग्गेबोळ, अक्कलकोट नॉर्थ आणि साऊथ दोन्ही पोलीस मधली जे बोळ आहे ती बोळ पूर्णपणे अतिक्रमण केलेले आहेत. त्यामुळं लहान मुलांना, स्त्रियांना जाण्या येण्यासाठी खूपच अडथळा होत आहे. तरी माननीय CO साहेबांनी हा रस्ता त्वरित मुक्त करून द्यावा ही कळकळीची विनंती.
कुठली गल्ली आहे?
ही शास्त्री गल्ली.
किती वर्षापासून या ठिकाणी दुकानावर ठेवलेलं आहे रोडवर?
एक जवळजवळ 5-10 वर्षापासून हेच चालू आहे इथं.